ए लक्ष्मण, चल लवकर. पडा पडा, तुझी एंट्री आता कुठे चाललाय?
अरे ती एंट्री गेली. अरे पळालाय रे तो. त्याला सांगा समुद्रात दगड फेकण्याची काही गरज नाही म्हणून.
पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्रात तुफान राडा झालाय. नाट्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या राम आणि सीतेची वेशभूषा केलेल्या कलाकारांच्या जब we met या नावाच्या नाटकावरनं हा वाद झालाय. पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्रात संहिता ते प्रयोग या अंतर्गत एका नाटकाचा प्रयोग खुल्या रंगमंचावर पार पडला. रामायणावर आधारित नाटकामध्ये काम करणाऱ्या कलाकारांचं वैयक्तिक आयुष्य या नाटकामध्ये दाखवण्यात आलं होतं, ज्याला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आक्षेप घेतला. ललित कला केंद्रातील विद्यार्थ्यांमार्फत रामायणामधील घटनेवर आधारित जब we met या नाटकाचा एक प्रयोग आयोजित करण्यात आला होता. मात्र या नाटकातील संवादावर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला.
हे प्रायोगिक रंगभूमीतली राखी सावंत, बाळा तूच प्रोटॅगनिस्ट आहेस.
मी प्रोटॅगनिस्ट होतो सीते.
त्याला सांगा समुद्रात दगड फेकण्याची काही गरज नाही म्हणून. अरे पळालाय रे तो.
आणि यावेळी केंद्रातील विद्यार्थी आणि अभाविपचे कार्यकर्ते यांच्यात सुरुवातीला शाब्दिक बाचाबाची झाली. नाटक बंद करा अशी भूमिका अभाविपनं घेतली. त्याचवेळी हे कार्यकर्ते आणि विद्यार्थी यांच्यामध्ये झटापटही झाली. यावेळी अभाविपच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणाही दिल्या आणि नाटकाचा प्रयोग अक्षरशः उधळून लावला. रामायणावर आधारित या नाटकामध्ये काम करणाऱ्या कलाकारांचं वैयक्तिक आयुष्य याच्यात दाखवण्यात आलं होतं. या दरम्यान असलेल्या संवादावर आक्षेप घेत या कलाकारांना मारहाण झाली आहे. दरम्यान हिंदू देवदेवतांचा अपमान करून हिंदूंच्या भावना दुखावण्याचा हा प्रकार आहे असा आरोप अभाविपनं केलाय. या संपूर्ण प्रकरणामध्ये शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा आरोप कलाकार आणि कार्यकर्ते यांनी एकमेकांवर केलाय. दरम्यान या प्रकरणी पुण्यातील चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान दोषींविरुद्ध कारवाई करण्याची मागणी अभाविपनं केली आहे, तर दुसरीकडे अवमानाचा हेतूच नाही हा गोंधळ घातला गेला असा आरोप नाटकातील कलाकार विद्यार्थ्यांनी केलाय. पण या संपूर्ण प्रकरणामुळे विद्यापीठामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.